जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क double nine eight seven four three two five two four.
जुन्या नोंदणीकृत पदवीधर मतदारांची नव्याने नोंदणी नको, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींचे निवडणूक आयोगाला व सरकारला विनंती. महाराष्ट्रामध्ये पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघामध्ये निवडणुका सुरू असून गेल्या सहा वर्षांपूर्वी नोंदणी झालेल्या पदवीधर मतदारांची पुन्हा यादीत नावे न आल्याने मतदारांमध्ये नाराजी होती. त्यासोबत कल्याण पूर्वेतील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी आयोगाला आणि सरकारला देखील विनंती करून जुन्या मतदारांचं सर्वेक्षण करून जुनी नावे तशीच ठेवावी, कारण सुट्टीच्या काळामध्ये मतदान नोंदणी सुरू असेल आणि ते आपल्या मूळ गावी गेले असतील तर जुने मतदार त्यापासून वंचित राहतात. त्यासाठी सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी निवडणूक आयोगाकडे आणि सरकारने जुन्यांचा हक्क मिळवण्यासाठी विनंती केली आहे.
आजच्या ग्रॅज्युएट मतदारसंघामध्ये या शिक्षक मतदारसंघात नवीन प्रकारे नोंदणी होते आणि ही नोंदणी आता जी काही सुट्टीच्या वेळेस झाली, काही लोकांची नावं नाहीत तिथे. हां, जे चार चार घरातले मतदार आहेत त्यांची नावं नसल्यामुळे तुम्हाला काय वाटतं आणि ह्याची नोंदणी ही जुनी नोंदणीचं सर्वेक्षण व्हावं किंवा त्याचा सर्वे होऊन ही काम करावं असं तुम्हाला वाटतं का? काय तुमचं तुमचं म्हणणं काय सांगा?
आजची जी निवडणूक आहे ही पदवीधर मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीमध्ये पाहिलं किंवा याच्या अगोदर झालेल्या निवडणुका पाहिलं आपण तर प्रत्येक वेळेला नवीन नोंदणी करावी लागते. असं का करावं लागतं? जो ग्रॅज्युएट आहे तो पाचच वर्षासाठी असतो का? त्याच्या पुढील वर्षासाठी तो तो ग्रॅज्युएट राहत नाही का? त्यांनी ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं आहे ना, म्हणून तो तो पदवीधर झालाय. मग त्याला प्रत्येक वेळेला नोंदणी का करावी लागते? जर समजा आपला ज्या वेळेला अभियान सुरू असतो निवडणूक आयोगाचा, त्यावेळेला काही लोक कुटुंबासहित गावी गेलेले असतात, त्यांची नोंदणी राहते. असे कितीतरी मतदार या मतदानापासून वंचित राहतात. माझी निवडणूक आयोगाला आणि आमच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आता काय जी आर असेल तर ते जी आरच बदली करावा आणि जशी रेग्युलर नोंदणी असते, जसं रेग्युलर आपल्या मतदानाच्या ज्या याद्या असतात त्या कंटिन्यू कराव्या आणि मग गोवार नावं असतील ती कमी करणं, नवीन मतदार नोंदणी करणं असं सुरू करा. पण दर प्रत्येक वेळेला निवडणूक आली की ती नोंदणी करावी लागते. एखाद्या वेळेस एखादा मतदार आपल्या घरगुती व्यापारापासून, नोकरीपासून गडबडीत असतो, तो मतदान करायला विसरतो आणि मग त्याला मतदानापासून वंचित राहावं लागतं. तर याचा कुठेतरी निवडणूक आयोगाने विचार करावा. आमच्या मुख्यमंत्र्यांना देखील आम्ही विनंती करतो की आपण देखील याच्यामध्ये लक्ष घालावं आणि प्रत्येकाला, प्रत्येक पदवीधराला मतदानाचा हक्क मिळावा अशी आम्ही आम्हाला विनंती करतो सगळ्यांना.
जुने मतदार यांना नियम माहीत नसल्याने अनेक जण मतदानापासून वंचित राहिले असून शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न आणि पदवीधरांचे प्रश्न यावर देखील मतदारांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
मॅडम, तुम्ही मतदार म्हणून एक हक्क निभा हे केला तुमचा, काय सांगाल? तुमच्या समस्या कधी मतदारसंघामध्ये सोडवल्या गेल्या का?
ग्रॅज्युएट मतदार म्हणून तुम्ही अ, कित्येक वर्ष, किती वर्ष मतदान करताय?
आता आता तर द- खूप वर्षापासून करते आता, पण कसं आहे, काही आमच्या एज्युकेशन लेवलच्या काही समस्या आहेत, त्या कोणीतरी सॉल्व्ह केल्या पाहिजेत असं वाटतं आम्हाला.
एज्युकेशन लेवलच्या म्हणजे ॲज अ ग्रॅज्युएट तुम्हाला नोकरी मिळाली म्हणून.
आम्ही आता नोकरी आहे पण प्रायव्हेट आहे ना, शिक्षण क्षेत्रामध्ये पण आमचं प्रायव्हेटच चालू आहे ना सगळं.
हं. हं, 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 हं.
तर काही प्रायव्हेटसाठी सुद्धा काहीतरी एक निधी त्यांनी एक कंपल्सरी जो ठेवला पाहिजे असं मला वाटतं.
तुम्ही ग्रॅज्युएट मतदार म्हणून आज मतदान केले.
आज मी पहिल्यांदाच मतदान केलं आहे ग्रॅज्युएटच्या ह्याच्यामध्ये.
हं. हं.
तर अ, शिक्षणामध्ये काहीतरी बदल व्हावा. जे आताची पद्धत चालू आहे, पेपर फुटी वगैरे हे जे चालू आहे, त्याच्याबद्दल जे आहे सरकारने लक्ष द्यावं, त्याच्यावर आवाज उचलावा किंवा जे काय असे स्पर्धा परीक्षा.
हं. तुम्ही एक ग्रॅज्युएट म्हणून तुम्हाला काय मिळालं सरकारकडून? तुम्हाला काय नोकऱ्या वगैरे काय, त्याचा विषय काय?
मी आता सध्या सरकारकडून म्हणजे मी शिक्षण करून माझ्या ह्याच्या थ्रूच जॉबला लागलेलो आहे.
हां.
तर मी पण स्वतः स्पर्धा परीक्षेची तयारी करतो. पाऊस लागला. म्हणजे तेच माझं म्हणणं आहे की बाबा सरकारने याच्याकडे लक्ष द्यावे. जे फीज वगैरे वाढवलेले आहेत एज्युकेशनल सिस्टमचे, ते कुठेतरी कमी व्हावे. जे आता आहे त्यापेक्षा थोडं तरी दिलासा भेटावा सामान्य जनतेला.
नाही, गेल्या दोन टर्मला निरंजन डावखरे होते, बाकी काही निवडून येत होते. मग त्यांनी अ, तुमच्या ग्रॅज्युएट मतदारसंघासाठी किंवा ग्रॅज्युएट उमेदवार अ, उमेदवार उभा असताना तू काय केलंय?
मी तर आता पहिल्यांदाच मतदान केलं, त्याबद्दल मला आधीच्या याच्याबद्दल काय माहिती नाही.
हं.
मी माझं जे काय विजन आहे त्या हिशोबाने यावेळेस फर्स्ट टाइम वोटिंग केलेलं आहे.
कल्याण पूर्व येथील एकशे बेचाळीस विधानसभा क्षेत्रातील दोन हजार नऊशे पासष्ट मतदारमधून नूतन ज्ञानमंदिर येथे मतदानासाठी आपला हक्क बजावण्यासाठी येत होते. यावेळी सर्व पक्षातील नेते मंडळी, लोकप्रतिनिधी मतदारांना मतदानाचा हक्क मिळावा यासाठी त्यांचा यादी क्रमांक, अनुक्रमांक मिळवून देण्यासाठी कार्यरत होते. मात्र सर्व पक्ष एकत्र येऊन मतदारांना वंचित न राहण्यापासूनची त्रुटी बोलून दाखवली. याबद्दल जुने पदवीधर मतदार यांना दिलासा पुढे मिळेल काय याकडे आता लक्ष लागले. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.